कॉम्रेड आडम मास्तर यांनी पक्षाला दिले सत्तर हजार निवडणूक निधी. महाराष्ट्र राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या राज्य समितीने निवडणूक निधी संकलनाची हाक देण्यात आली. त्या अनुषंगाने चार जुलै दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथे निधी संकलन मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेला प्रतिसाद देत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी राज्य सचिव, केंद्रीय समिती सदस्य तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी आपल्या मानधनातून सत्तर हजार रुपये निवडणूक निधी म्हणून पक्षाकडे सुपूर्द केले. तसेच कार्यकर्ते कॉम्रेड श्रीनिवास म्हेत्रे यांनी आपल्या पगारीतून एक एक्कावन्न हजार रुपये निधी पक्षाला दिले. पक्षाच्या वतीने निधी संकलनासोबत आगामी विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करण्याकरिता सर्वसाधारण सभा बोलवण्यात आली असून या सभेत सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाची चर्चा तसेच स्थानिक नागरी समस्यांना वाचा फोडण्यासाठी व मूलभूत नागरी सेवा सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी माकपचे कार्यकर्ते सदैव तत्पर असून आगामी विधानसभा निवडणुकीत ज्येष्ठ नेते कॉम्रेड आडम मास्तर यांना विधानसभेत पाठविण्याचा वज्रनिर्धार केल्याचे पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट एम एच शेख यांनी व्यक्त केले. बुधवारी दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पक्षाचे मध्यवर्ती कार्यालय दत्तनगर येथे सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड शंकर मेथरे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा पार पाडली. यावेळी सर्वसाधारण सभेला संबोधित करताना कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर म्हणाले की आपण वर्गलढा पुढे नेत असून सर्वसामान्यांचे आर्थिक व सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी तहियात रस्त्यावरची लढाई लढतो. त्यामुळे सत्ताधाऱ्यांवर जनतेच्या आंदोलनाचा, चळवळीचा आणि प्रभाव पडत असतो. म्हणून शासन काही अंशी आपल्या मागण्या मान्य होतात. मात्र आपल्या जिव्हाळ्याचे प्रश्न व न्याय हक्काच्या मागण्या मान्य होण्यासाठी विधिमंडळात या प्रश्नांची जाणीव असणाऱ्या लोकप्रतिनिधींची गरज असते. याकरिता कार्यकर्त्यांनी सोलापूर शहरासह महाराष्ट्रातील तमाम जनतेला विकासापासून वंचित ठेवणाऱ्या सरकारला जाब विचारण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता विधिमंडळात पाठवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे, अशी भावनिक साद घालत महाविकास आघाडी व पक्षाच्या मजबूत बांधणीवर विधानसभा जिंकण्याचा विडा उचलला. यावेळी मंचावर पक्षाचे राज्य समिती सदस्य comrade Nasima Shaikh, comrade Nalinitai Kalburgi, comrade Yusuf Shaikh major, comrade Venkatesh Kongari, comrade Rangappa Mareddy, comrade Mohammad Hanif Satkhed, comrade Sunandatai Balla, comrade Shevanta Deshmukh, comrade Kurmaiah Metre, comrade advocate Anil Vasam आदींची उपस्थिती होती.